Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आपत्ती व्यवस्थापन विभाग महाराष्ट्र ह्यांच्याकडून मिळालेल्या निर्देशाप्रमाणे उद्या म्हणजे 7 मे 2025ला संध्याकाळी 4 वाजता ऑपरेशन अभ्यास म्हणून एक मॉक ड्रिलचे आयोजन नाशिक जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आतापर्यंत मिळालेल्या निर्देशानुसार एक जागा निवडून सिव्हिल डिफेन्स जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासोबत मिळून ह्या मॉक ड्रिलचे आयोजन केलं जाणार आहे. ह्यामध्ये <coughs> मुख्यतः 3 भाग होणार आहे. एकतर त्यामध्ये एअर रेड म्हणून जे अभ्यास आहे त्याचे मॉक ड्रिल केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर फायर रेस्क्यू म्हणून एक जे सिम्युलेशन असते त्या एक्सरसाइजचा अभ्यास केला जाणार आहे आणि त्याच्यानंतरच एक ब्लॅकआउट म्हणून पण एक अभ्यास जे आहे ते एकदम नियोजित पद्धतीने आणि एक जागा सिलेक्ट करून निवड करून तिथे केला जाणार आहे. ह्यामध्ये आम्हाला मिळालेल्या निर्देशानुसार वेगळी वेगळी संस्था जसे की police, fire brigade, health department, सर्वात महत्त्वाचे जे नोडल एजन्सी राहणार आहे सिव्हिल डिफेन्स, त्याच्यासोबतच इतर जे संस्था आहे जे योग्य ह्यामध्ये योगदान ज्यांच्या राहणार आहे त्यांना इन्व्हॉल्व करून आणि त्याच्यासोबत NCC, NSS सारखे जे स्वयंसेवक संस्था आहे त्यांना पण ह्यामध्ये इन्व्हॉल्व करून या मॉकड्रिलला यशस्वी करण्याचे निर्देश आम्हाला मिळालेले आहे. आतापर्यंत आम्ही एक जागा निवडलेली आहे. आता सिव्हिल डिफेन्ससोबत आम्हाला ह्या विषयामध्ये एक महत्त्वाची बैठक घेण्याबद्दल निर्देश दिलेले आहे. ती बैठक आता व्हायची आहे. तात्पुरता आम्ही KTHM college जे आहे नाशिक शहरामध्ये तिथे हे एक्सरसाइज करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत मिळालेली माहिती आणि सूचनानुसार नाशिक शहराच्या आणि नाशिक जिल्ह्याच्या नागरिकांना माझी एवढीच सूचना राहील की कोणतेही अफवा वगैरेमध्ये पडू नये. जे मॉकड्रिल आहे ते पूर्वीपासून पण होत होती. आता जे आहे मॉकड्रिल आहे ते खूप स्पेसिफिक असतात. त्यामध्ये काय काय करणे अपेक्षित आहे किंवा काय काय प्रकारची एक्सरसाइज केली जातात ते खूप स्पेसिफिक असतात. ह्या आता खूप म्हणजे एकदम लिमिटेड स्तरावर होणार आहे. त्यामध्ये आज रोजी तर असं कोणती सूचना नाही आहे ज्याच्यातून मोठ्या प्रमाणावर जे कोण ट्रॅफिक आहे किंवा जनसामान्याच्या जीवनामध्ये काही मोठा प्रभाव पडेल असा प्रकारच्या तर सध्या कोणत्याही सूचना आम्हाला नाही दिलेली आहे. सो लोक जे आहे ते कोणत्याही अफवावर विश्वास न करता जे आमच्याकडून वेळोवेळी सूचना जिल्हा प्रशासनाकडून किंवा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून जे सूचना येतील फक्त त्याच्यावरच विश्वास ठेवावा.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.